नमस्कार, the Kanta's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडदाचे वडे आणि त्याबरोबर खास दही घालून केलेली आंबट गोड चटणी. गरमागरम वडे आणि दह्याची चटणी खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अजून अशा मराठी रेसिपीजसाठी कांतास किचनला सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी घेतलं एक छोटं मिक्सरचं भांडं, त्यामध्ये घेतले एक कप कोथिंबीर, एक टेबलस्पून जिरं, एक टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे, एक टेबलस्पून डाळवं, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याला बारीक चिरून घेऊ म्हणजे पटकन चुरा होतील. अर्धा टेबलस्पून काळं मीठ, अर्धा टेबलस्पून साधं मीठ, एक टेबलस्पून गूळ घेतला. गूळ आवर्जून घालायचा आहे म्हणजे चटणीला चव छान येईल. थोडंसं असं वाटून घेऊ दरदरा, थोडंसं याला मिक्स करायचं. यामध्ये घालू एक कप दही, घट्ट दही घ्यायचं, पातळ दही घ्यायचं नाही आणि आंबट पण नाही घ्यायचं, ताजं दहीच घ्यायचं. याला थोडं मिक्स करून घेऊ आणि थोडंसं फिरवून घेऊ, जास्त फिरवायचं नाही आता, म्हणून दही ना नंतर घालायचं. बघा आपली चटणी तयार आहे, किती छान चटणी झाली आहे, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी मी उडदाची डाळ, एक वाटी उडदाची डाळ घेतली, चार पाच तास भिजत घातली होती, छान भिजली बघा, बघू शकता तुम्ही. अशी तोडून बघायची, डाळ छानच भिजली पाहिजे म्हणजे वडे छान होतात मऊ. भिजू घालायच्या वेळेस पण चांगली दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायची, पावडर असतो त्याला, आणि भिजल्याच्या नंतर पण एक दोन पाण्यानं डाळ धुवून घ्यायची म्हणजे त्याला उग्र वास येत नाही. आता पाणी न टाकता आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. पाणी पहिलेच घालायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होतं. हे बघू शकता तुम्ही, असं पाणी न घालता पहिले वाटून घ्यायचं. यामध्ये घालू आता पाणी, अर्धा कप पाणी घालू आपण पहिले, लागलं तर नंतर घालता येईल. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं पाणी घातल्यावर. बघू शकता तुम्ही किती छान झाले बघा. हे बघा असं वाटून घ्यायचं. हे बघा बॅटर किती छान झाले रवाळ. असंच वाटायचं, जास्त बारीक वाटायचं नाही, नाहीतर वडे निब्बर होतात जास्त बारीक वाटलं तर.
जास्त पाणी पण घालायचं नाही, जेवढं लागलं तेवढंच पाणी घालायचं. याला दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊ आता. यामध्ये घालू काही मस मसाले आपण. एक मिरची घेतली बारीक चिरून, एक इंच आल्याचा तुकडा घेतला, किसून घेतला मी. अर्धा टेबलस्पून मिरी पावडर घेतली. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, बारीक चिरून घेतला. एक टेबलस्पून मीठ, दोन टेबलस्पून कोथिंबीर, अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा. तुम्ही यामध्ये जिरे आणि धने पावडर पण घालू शकता, पण मी नाही घातले. या बॅटरला फेटायची गरज नाही आहे, फक्त असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये सोडा घातलेला आहे. सोड्याने काय होतं, एकदम कुरकुरीत होतात ते वडे, म्हणून थोडंसं आवर्जून सोडा घालायचा, जास्त नाही घालायचा. असं याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी मी प पहिलेच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. हाताला पाणी लावून असे वडे टाकायचे, एक एक सोडायचं तेलात सावकाश. बघू शकता तुम्ही आपले वडे कसे फुलू फुगून आले तेलावरती. हे बघा, असे सोनेरी रंगावरती वडे तळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही. गॅस फुलच ठेवायचा वडे तळताना, कमी असे कमी गॅसवर वडे तळायचे नाही, नाहीतर तेल जास्त पितात वडे. मग असं झाऱ्याने दुसऱ्या झाऱ्यावरती काढून घेऊ आपण वडे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. हे घ्या, गरमागरम उडदाचे वडे तयार झाले, सोबत आंबट गोड दह्याची चटणी. हा कॉम्बिनेशन नक्की करून बघाच, तुम्हाला नक्कीच आवडेल. किती छान झाले बघा वडे. हे बघा, फोडून दाखवते मी, किती छान बघा, आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत. बघू शकता तुम्ही किती छान झाले वडे. बघा, अजून एक फोडून दाखवते, बघा, बघू शकताय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजून अशा मराठी रेसिपीज पाहण्यासाठी कांतास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.